नमस्कार, sarita's kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज ना आपण बऱ्याच दिवसांनी फक्त एका तासात तयार होणारी थोड्याशा वेगळ्या पद्धतीची आणि चवीला सुद्धा भन्नाट अशी veg thali बनवतोय. थाळी पटकन बनवून तयार होते आणि सर्व पदार्थ बनवायला जेवढे सोपे आहेत तेवढेच चवीला भन्नाट लागतात. तर सुरुवात करूया गोड पदार्थापासून. त्यासाठी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलाय. आता या ठिकाणी आपण जो गोड पदार्थ बनवतोय त्यासाठी गूळ किंवा साखर काहीही वापरणार नाहीये. तर काय वापरतोय ते तुम्हाला पुढे समजेलच. कुकर गरम झाला की आता यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं आणि तूप पूर्णपणे वितळवून गरम करून घ्यायचं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तूप पूर्णपणे वितळले, गरमसुद्धा झाले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी पाच चमचे बासमती तांदूळ पाण्यामध्ये एक दहा मिनटं भिजत घातला होता. सर्व पाणी त्यातलं निथळून घेतले आणि हा तांदूळ आता या तुपामध्ये घालायचा. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि तांदूळ तुपामध्ये एक दोन ते तीन मिनटं छान असा परतून घ्यायचा. तांदूळ अशा पद्धतीने तुपामध्ये परतून घेतला की पदार्थाची चव दुप्पट तिप्पट वाढते. त्यामुळे तुम्ही सुद्धा याच पद्धतीने तांदूळ तुपामध्ये परतून घ्या. तर इथे एक दोन ते तीन मिनटं तांदूळ तुपामध्ये मी परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये एक मोठी वाटी दूध घालायचं. दूध घातल्यानंतर तांदूळ दुधामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा. या ठिकाणी सुद्धा गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची आहे. तांदूळ दुधामध्ये एकसारखा मिक्स करून घेतला की आता कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरची एक शिट्टी करून घ्यायची. फक्त एकच शिट्टी करायची आहे, त्यापेक्षा जास्त शिट्ट्या करून घ्यायच्या नाहीत, नाहीतर मग तांदूळ खाली लागून करपू शकतो. तर इथे कुकरची एक शिट्टी झाली आहे, गॅस बंद करूयात आणि कुकर पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे कुकर पूर्णपणे थंड झालाय, झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता तांदूळ एकदम छान मऊसूद असा दुधामध्ये शिजलाय. आता हा शिजलेला तांदूळ दुधामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर गॅस चालू करायचा. गॅस चालू केला की गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा. त्यानंतर आता यामध्ये चार वेलची इथे मी फोडून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. तुम्ही या ठिकाणी अख्खी वेलची वापरण्याऐवजी वेलची पूड घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर दहा ते बारा काजू घेऊन त्याचे काप करून घेतले आहेत, ते घालायचे आणि सोबतच यामध्ये एक वाटी आणखी दूध घालायचं. तर या ठिकाणी गूळ किंवा साखर न वापरता एक वेगळा पदार्थ आपण यामध्ये वापरतोय आणि ही kheer मी चार ते पाच लोकांसाठी बनवतीये आणि पूर्ण ही kheer अर्ध्या लिटर दुधापासून बनवतीये. बाकी तुम्हाला जेवढ्या लोकांसाठी बनवायची असेल त्यानुसार तुम्ही या ठिकाणी दुधाचं आणि तांदळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी दूध घातल्यानंतर तांदूळ दुधामध्ये एकसारखा मिक्स करून घेतलाय आणि हलकासा मॅशसुद्धा करून घेतला आहे. आता आपण यामध्ये गूळ किंवा साखर न वापरता इथे मी नेस्लेचं मिल्कमेड घेतलं आहे, ते वापरतीये. तुम्ही या ठिकाणी अमूलचं सुद्धा वापरू शकता.
मिल्कमेड घातलं की खिरीला गोडवा तर येतोच, पण kheer एकदम सुमधुर लागते. त्यामुळे एकदा साखर किंवा गुळाऐवजी हे मिल्कमेड खिरीमध्ये नक्की वापरून पहा. दोनशे ग्रॅमचा डब्बा आहे, त्यातलं अर्ध म्हणजे शंभर ग्रॅम इतकं हे मिल्कमेड मी यामध्ये वापरलं आहे. मिल्कमेड घातल्यानंतर ते खिरीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आता मध्यम आचेवरती kheer एकसारखी मिक्स करत राहायचं आणि तांदूळ हलकासा मॅश करत राहायचं, म्हणजे kheer छान घट्टसर तयार होते. तरी ते एक चार ते पाच मिनटं kheer मध्यम आचेवरती मी शिजवून घेतली आहे. खिरीची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, घट्टसर झाली आहे. थंड झाल्यानंतर यापेक्षाही आणखी घट्टसर होते. तर इथे आपली मस्त सुमधुर अशी तांदळाची kheer बनवून तयार झाली आहे. आता आपण पुढचा पदार्थ बनवून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं की आता यामध्ये इथे मी एक बटर क्यूब घेतलाय, तो घालायचा. तर या ठिकाणी तुम्ही फक्त बटर वापरू शकता किंवा तेलाऐवजी तूप वापरून त्यामध्ये बटर वापरू शकता. आता हे बटर आपण पूर्णपणे वितळवून घेऊयात. तर इथे बटर पूर्णपणे वितळले. बटर तेलामध्ये किंवा तुपामध्ये वापरलं की करपत नाही. तर इथे बटर आणि जे तेल आहे ते गरम झाले. आता यामध्ये आपण काही खडे मसाले घालूयात. त्यामध्ये इथे मी चार लवंगा, एक तमालपत्र, दहा ते बारा काळी मिरी आणि चार हिरवी वेलची घेतली आहे, ते घालायचं आणि एक सेकंदभर हे खडे मसाले या तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतले आहेत, ते घालायचे. तर हा पदार्थ बनवण्यासाठी आपण कांदा आणि टोमॅटोचं जे प्रमाण वापरणार आहे, जो रेशो आहे तो बरोबर लक्षात ठेवा. तर इथे सुरुवातीला मी तीन कांदे घेतले आहेत. आता हा कांदा तेलामध्ये परतून हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा किंवा मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा. तर इथे कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी चार मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत, ते घालायचे. तर या ठिकाणी पुन्हा सांगते, तीन कांद्यासाठी चार टोमॅटो इतकं प्रमाण घेतलं आहे. दोन कांदे घेतले तर तीन टोमॅटो घ्या. त्यानंतर इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसणाची पाकळी मोठी आहे त्यामुळे मी सात ते आठ घेतलेत. लहान आकाराच्या असतील तर दहा ते बारा घ्या. सहा हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं घेतले. सोबतच पंधरा ते सोळा काजू मी पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत, ते सुद्धा घालायचे. आणि आता टोमॅटो हलकंसं मौसूद होईपर्यंत हे सर्व साहित्य आपण परतून घेऊयात. तर इथे टोमॅटो हलकंसं मौसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी परतून घेतलं आहे. आता यामध्ये हे सर्व साहित्य बुडेल इतकं पाणी घालायचं, म्हणजे अर्धा ग्लास इतकं पाणी यामध्ये घालायचं. त्यानंतर पाण्यामध्ये सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं. कढईवरती झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरती एक दहा ते बारा मिनटं हे सर्व साहित्य आपल्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे.
तर इथे दहा ते बारा मिनटं झाले आहेत. मीडियम टू लो फ्लेमवरती सर्व साहित्य मी पाण्यामध्ये छान असं शिजवून घेतले. झाकण काढूया. सर्व साहित्य एकदा मिक्स करून घेऊयात. जसं पाहिजे, ज्या कन्सिस्टन्सीमध्ये पाहिजे तसं हे सर्व साहित्य पाण्यामध्ये छान शिजले. आत्ता तुम्हाला यामध्ये पाणी दिसत असेल, पण हा सर्व मसाला, सर्व साहित्य थंड झालं की पाणीही पूर्ण त्यामध्ये शोषलं जातं. तर आता हे पूर्ण आपण थंड करून घेऊयात. त्यानंतरच मिक्सरला वाटून याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता भाजून घेतलेले मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आपण एक मसाल्याची पेस्ट तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी कमी आंबट असलेलं दही घेतले, जास्त आंबट असणारं दही वापरायचं नाही. त्यामध्ये एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, दोन चमचे धणे पावडर घालायची. कश्मीरी लाल मिरची पावडर आपण आत्ता एक चमचा आणि नंतर तेलामध्ये एक चमचा वापरणार आहोत. त्यासोबतच अर्धा चमचा जिरेपूड घालायची आणि अर्धा चमचा या ठिकाणी मी गरम मसाला घेतलाय तो घालायचा. आणि आता हे सर्व पावडर मसाले दह्यामध्ये मिक्स करून पेस्ट तयार करून घ्यायची. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व मसाले दह्यामध्ये मिक्स करून घेतले, छान अशी पेस्ट तयार झाली आहे आणि यामुळे भाजीला छान शाईन येते. मसाल्याची पेस्ट तयार करून होईपर्यंत जे साहित्य आपण पाण्यामध्ये शिजवून घेतलं होतं त्याचीसुद्धा मिक्सरला वाटून छान अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. गॅसवर पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने तीन पळी इतकं तेल घालायचं, म्हणजे तीन मोठे चमचे तेल या ठिकाणी घ्यायचं आहे. सोबतच एक बटर क्यूब घेतलाय. बटर तेलामध्ये पूर्णपणे वितळून घ्यायचं. बटर तेलामध्ये पूर्णपणे वितळले, तेल आणि बटर छान गरमही झाले. त्यानंतर आता यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालायची. लाल मिरची पावडर आपण जी दह्याची पेस्ट तयार करून घेतली आहे त्यामध्ये सुद्धा घातली आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर तेलामध्ये घालायची, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. मिरची पावडर तेलामध्ये घातली की एक सेकंदभर परतून घ्यायची आणि त्यानंतर जे वाटण आपण तयार करून घेतले ते घालायचं आणि आता मध्यम आचेवरती हे सर्व वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं होतं त्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातले आणि ते पाणीसुद्धा यामध्ये घालायचं, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जे वाटण लागलं आहे ते वाया जाणार नाही. पाणी घातल्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. तर हे वाटण तयार करून घेताना सर्व साहित्य आपण पाण्यामध्ये शिजवून घेतलं होतं, त्यानंतर अर्धी वाटी पाणीसुद्धा यामध्ये घातलं आहे. त्यामुळे मसाला परतून घेत असताना तो बाहेर उडतो, त्यासाठी कढईवरती झाकण ठेवायचं आणि अधूनमधून मिक्स करत मध्यम आचेवरती हा मसाला मी छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. तर इथे मी अधूनमधून मिक्स करत मध्यम आचेवरती मसाला बाजूनी हलकंसं आणि थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जी दह्यामध्ये मसाले घालून पेस्ट तयार करून घेतली आहे ती घालायची, पण त्याआधी मसाला खालून एकदा हलवून मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता ही तयार केलेली मसाल्याची पेस्ट घालून घेऊयात.
तर या ठिकाणी तुम्ही मसाले दह्यामध्ये मिक्स न करता दही वेगळं आणि मसाले वेगळे घालू शकता, पण या पद्धतीने दह्यामध्ये मसाले मिक्स करून घातले की दही फाटत नाही. त्याचप्रमाणे ग्रेव्हीला शाईन खूप छान येते आणि ग्रेव्ही चवीला सुद्धा मस्त लागते. त्यानंतर वाटीमध्ये जी मसाल्याची पेस्ट शिल्लक होती त्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी घालून ते पाणीसुद्धा यामध्ये घातलं आहे. आता हे सर्व मसाले आपण छान एकजीव करून घेऊयात. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे. सर्व मसाले छान एकसारखे मिक्स करून घेतले की आता यामध्ये याच स्टेपला मी चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर ते पुन्हा ग्रेव्हीमध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता पुन्हा कढईवरती झाकण ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत अधूनमधून मिक्स करत मीडियम टू लो फ्लेमवरती हा मसाला शिजवून घ्यायचा. तर इथे मी अधूनमधून मिक्स करत मध्यम आचेवरती तेल सुटेपर्यंत हा सर्व मसाला छान असा शिजवून घेतलाय. आपण यामध्ये जे काही पावडर मसाले घातले होते त्याचासुद्धा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलाय. त्यानंतर आता या ग्रेव्हीला रेस्टॉरंटसारखी किंवा ढाब्यावर मिळते अशी चव यावी त्यासाठी यामध्ये एक तीन चमचे फ्रेश क्रीम घालायची. इथे मी अमूलची फ्रेश क्रीम वापरतीये, तुम्ही कोणत्याही कंपनीची वापरू शकता. त्याचप्रमाणे जर फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची साय म्हणजे मलाई जी असते ती तुम्ही दोन ते तीन चमचे वापरली तरीसुद्धा चालेल. फ्रेश क्रीम घातल्यानंतर तीसुद्धा ग्रेव्हीमध्ये मिक्स करायची आणि एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोनशे ग्रॅम इतकं paneer घेतलं आहे. पनीरचे क्यूब करून घेतलेत आणि तळलं नाही आहे paneer, मी तसंच वापरते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे paneer फ्राय करून घेऊ शकता. ते paneer घालायचं. सोबतच इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे, ती घालायची. कसुरी मेथी चुरून यामध्ये घालायची आहे म्हणजे फ्लेवर्स यामध्ये छान उतरतात. त्याचसोबत इथे मी दोन हिरव्या मिरच्या अशा मधून कट करून घेतल्या आहेत, त्या घालायच्या आणि त्यासोबतच आणखी दोन चमचे फ्रेश क्रीम मी यामध्ये घालणार आहे. फ्रेश क्रीममुळे या ग्रेव्हीला छान अशी चव येते. आता हे सर्व साहित्य एकसारखं आपल्याला ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे सर्व साहित्य ग्रेव्हीमध्ये मी मिक्स करून घेतले, छान एकजीव केले. आता यामध्ये अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं. बाकी या ठिकाणी तुम्हाला या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता, पण अर्धी वाटी एवढं प्रमाण ठीक आहे. त्यानंतर पाणी घातलं की आता ग्रेव्ही पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊयात. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हे शाही पनीर एक दोन ते तीन मिनटं फक्त शिजवून घ्यायचं. आता हे paneer शिजतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी परात घेतली आहे. आता आपण या ठिकाणी पुरी बनवणार आहोत, पण गव्हाच्या पिठाची किंवा मैद्याची नाही तर रव्याची.
आणि तुम्हाला माहीत आहे का, ही पुरी अजिबात तेलकट होत नाही. त्याचप्रमाणे अर्धा ते पाऊण तास आहे अशी टम्म फुगलेली राहते आणि छान कुरकुरीतही होते. त्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतलाय. रवा बारीक मोठा कोणताही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर छान बाइंडिंगसाठी यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं. सोबतच एक छोटा चमचा इथे मी ओवा घेतलाय, तो सुद्धा हातावरती चोळून क्रश करून यामध्ये घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि पुरी छान कुरकुरीत खुसखुशीत व्हावी यासाठी याच्यामध्ये एक मोठा चमचा कच्चं तेल घालायचं. सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम सैलसर असं हे पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त घट्टसर मळू नका, नाहीतर पीठ भिजण्यासाठी ठेवलं की रवा छान फुलणार आणि पीठ आणखी घट्टसर होणार. त्यामुळे पीठ मळून घेतानाच मध्यम सैलसर मळा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालूनच मळून घ्या. तर इथे मी लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मध्यम सैलसर असं हे पीठ मळून घेतले. पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ आपली पुढची तयारी होईपर्यंत झाकून भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता पीठ भिजतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी आपल्याला इथे एक वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि हे वाटण आपण दोन पदार्थ बनवण्यासाठी वापरणार आहोत. आता हे वाटण मी खलबत्त्यामध्ये बनवतीये, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. तर त्यासाठी इथे मी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, मूठभर हिरवी कोथिंबीर, एक चमचा जिरे आणि दहा ते बारा हिरव्या मिरच्या मधून कट करून घेतल्या आहेत आणि थोडासा पुदिना घेतलाय. आता हे सर्व साहित्य आपण खलबत्त्यामध्ये काढून घेऊयात. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, आपण या वाटणामध्ये दोन पदार्थ बनवून घेणार आहोत, त्यामुळे साहित्य थोड्याशा जास्त प्रमाणामध्ये घेतलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये आपण जाडसर कुटून घेऊयात. तर इथे मी सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलं आहे. मिक्सरला जरी तुम्ही वाटून घेतलं तर पूर्ण बारीक पेस्ट तयार करू नका, याच पद्धतीने जाडसरच वाटून घ्या. तर इथे तयार केलेल्या वाटणापासून आपण पहिला पदार्थ बनवून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलाय. कुकर गरम झाला की एक मोठा चमचा यामध्ये तूप घालायचं. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरी चालेल. तूप गरम झालं की आता यामध्ये काही खडे मसाले घेतले ते घालायचे. त्यामध्ये एक जावित्री, एक स्टार फूल, दोन हिरवी वेलची, दहा ते बारा लवंगा आणि एक तमालपत्र घेतले. सर्व खडे मसाले एक सेकंदभर तुपामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर तयार केलेल्या वाटणातलं दोन चमचे वाटण बाजूला ठेवायचं, राहिलेलं सर्व वाटण यामध्ये घालायचं आणि आता लसूण, आलं आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत हे सर्व वाटण आपण तुपामध्ये परतून घेऊयात. तर इथे सर्व वाटण कच्चेपणा जाईपर्यंत, तेल सुटेपर्यंत तुपामध्ये परतून घेतले. त्यानंतर इथे मी एक मोठा कांदा असा उभा पातळ चिरून घेतलाय, तो घालायचा आणि कांद्याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत या मसाल्यासोबत कांदासुद्धा मध्यम आचेवरती परतून घ्यायचा.
तर इथे मी कांदासुद्धा हलका गुलाबी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती तुपामध्ये परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा उभा पातळ चिरून घेतलाय, तो घालायचा. टोमॅटो तुम्ही एकदम बारीक चिरून घेतला तरीसुद्धा चालेल. आणि आता टोमॅटोसुद्धा आपण हलकासा मौसूद होईपर्यंत कांद्यासोबत भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत पुन्हा परतून घेऊयात. तर इथे मी टोमॅटोसुद्धा छान मौसूद होईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक वाटी सोया चंक्स गरम पाण्यामध्ये एक अर्धा तास भिजवून घेतले होते, त्यातील सर्व पाणी पिळून काढलं आहे. आता हे सोयाबीन यामध्ये घालायचं. सोबतच या सोयाबीनमध्ये मुरेल इतकं थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व सोयाबीन भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. अशा पद्धतीने सोयाबीन मसाल्यासोबत परतून घेतलं की छान सॉफ्ट होतं आणि खातानासुद्धा ते रबरासारखं लागत नाही. तर इथे सोयाबीन एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती मसाल्यासोबत परतून घेतले. एक अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर मिक्स करायचं, कुकरवर झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवर हे सोयाबीन एक दोन ते तीन मिनटं वाफवून घ्यायचं. तर इथे एक दोन ते तीन मिनटं झाले आहेत, झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता सोयाबीनला बाजूनी छान असं पाणी सुटलंय. आता हे सोयाबीन पुन्हा खालून एकसारखं मिक्स करून घेऊयात. आपण हा पदार्थ बनवण्यासाठी यामध्ये कोणतेही पावडर मसाले वापरणार नाहीये किंवा कोणतेही दुसरे मसाले आता आपण यामध्ये वापरणार नाहीये. तर सोयाबीन आपण दोन ते तीन मिनटं छान वाफवून घेतले. एक वाटी तांदूळ स्वच्छ पाण्याने एक दोन ते तीन वेळा धुवून घेतलाय, तो तांदूळ घालायचा. तांदूळ या ठिकाणी आपण बिर्याणीसाठी जो तांदूळ वापरतो तो वापरला आहे. सोबतच तांदूळ मी भिजत ठेवला नव्हता, फक्त धुवून लगेच वापरलाय. आता हा तांदूळसुद्धा या सर्व साहित्यासोबत मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचा. तर इथे तांदूळसुद्धा दोन ते तीन मिनटं परतून घेतलाय. आता यामध्ये ज्या वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने दीड वाटी इतकं पाणी घालायचं, कारण सोयाबीनमध्ये सुद्धा आपण पाणी घातलं होतं. सोयाबीनला स्वतःचं असं मिठामुळे सुद्धा पाणी सुटले, त्यामुळे दीड वाटी पाणी एकदम परफेक्ट प्रमाण आहे. सर्व साहित्य पाणी घातल्यानंतर मिक्स करायचं, चवीनुसार मीठ घालायचं. कुकरला झाकण लावून मध्यम आचेवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करायच्या आणि गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आता हा सोया पुलाव होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे शिजवून त्याची सालं काढून अशा पद्धतीने मॅश करून घेतले आहेत. आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं त्यातलं जे दोन चमचे वाटण शिल्लक ठेवलं होतं ते घालायचं. त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा इतकी हळद घालायची. एक चमचा इथे मी धणे पावडर घेतली आहे ती घालायची. धणे पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरीसुद्धा चालेल. थोडासा गरम मसाला घालायचा आणि एक चमचा आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर नसेल तर थोडासा लिंबाचा रस तुम्ही यामध्ये घालू शकता.
त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून छान एकजीव करून घेऊयात. यामध्ये तुमच्याजवळ जर सुकलेला कढीपत्ता असेल तर तो सुद्धा चुरून घालू शकता, त्यानेही या पदार्थाची चव छान लागते. तर इथे मी सर्व साहित्य मिक्स करून छान एकजीव करून घेतलं आहे. त्यानंतर आता हे जे तयार झालेलं मिश्रण आहे त्याचे आपण छोट्या छोट्या आकाराचे गोळे तयार करून घेऊयात. त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक छोटंसं ताट घेतले, त्यामध्येच आपण हे तयार केलेले गोळे ठेवणार आहोत. तर इथे लिंबाच्या आकारा एवढे गोळे आपण तयार करून घेणार आहोत आणि सर्व मिश्रणाचे गोळे आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लिंबाच्या आकारा एवढे सर्व गोळे याच पद्धतीने बनवून घ्यायचे. तर इथे मी सर्व गोळे बनवून घेतले आहेत. आपण जे दोन मध्यम आकाराचे बटाटे शिजवून घेतले होते त्यामध्ये अकरा गोळे सहज बनवून तयार झाले आहेत. त्यासोबतच इथे एका बाउलमध्ये पाऊण वाटी म्हणजे एका वाटीला थोडंसं कमी इतकं मी बेसन पीठ घेतलं आहे, ते काढून घ्यायचं. त्यामध्ये एक चमचा इतकं तांदळाचं पीठ घालायचं, त्यामुळे वरून कोटिंग छान येतं आणि पदार्थ मस्त कुरकुरीत होतो. थोडीशी हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता सर्वात आधी हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर लागेल असं यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण वडे बनवताना जसं बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेतो अगदी तसंच आणि त्याच कन्सिस्टन्सीचं इथे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे बॅटर तयार करताना हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा ओवासुद्धा घालू शकता. त्याचप्रमाणे बॅटर तयार करून घेताना लक्षात ठेवा, यामध्ये अजिबात गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत, छान एकसारखं स्मूथ असं बॅटर तयार झालं पाहिजे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लागेल असं थोडं थोडं पाणी घालून छान स्मूथ असं हे बॅटर मी तयार करून घेतलं आहे. बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, त्याचप्रमाणे बॅटरचं टेक्स्चरसुद्धा पाहू शकता, एकदम मस्त तयार झालं आहे. आता या ठिकाणी आपण बटाटे वडे बनवणार आहोत. तर इथे वड्यांसाठीचे जे गोळे आहेत ते सुद्धा आपले तयार झाले आहेत. यामध्ये वडे बनवून घेताना थोडासा खायचा सोडा घालायचा, मी आत्ता घालणार नाहीये कारण सर्वात आधी मी पुऱ्या बनवून घेतेय आणि त्यानंतर वडे बनवणार आहे, त्यामुळे जेव्हा वडे बनवायचे आहेत तेव्हाच मी त्यामध्ये सोडा घालेन. तर या ठिकाणी तुम्ही पीठसुद्धा पाहू शकता, एकदम छान असं भिजलं आहे, जास्त घट्टसर झालं नाहीये, एकदम परफेक्ट अशी या पिठाची कन्सिस्टन्सी आहे. जर पीठ मळून घेताना तुमच्याकडून सुरुवातीलाच पीठ घट्टसर झालं, भिजल्यानंतर आणखी घट्टसर वाटायला लागलं तर थोडंसं पाणी घालून पीठ तुम्ही पुन्हा मळून घेऊ शकता, सैलसर करू शकता. आता या पिठाचे आपण पुऱ्या लाटण्यासाठी छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. या ठिकाणी मी दोनच गोळे तयार करून घेणार आहे, बाकीचं पीठ मी पुन्हा झाकून ठेवणार आहे आणि लागेल असे गोळे तयार करून पुऱ्या लाटून घेणार आहे. तर यातील एक गोळा आपण बाजूला काढून घेऊयात, बाकीचा एक गोळा आणि पीठ आपण असंच झाकून बाजूला ठेवूयात. त्यानंतर पोळपाटाला खाली थोडंसं तेल लावायचं, तयार केलेला गोळा त्यावरती ठेवायचा, लाटण्याला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता मध्यम जाडसर अशी पुरी लाटून घेऊयात.
खरं तर या रव्याच्या पुऱ्या बनवताना तेल किंवा पीठ काहीही लावायची गरज नाहीये, पीठ अजिबात खाली चिटकत नाही, एवढं छान तयार होतं. तरीही सुरुवातीला फक्त थोडंसं तेल लावायचं, त्यानंतर राहिलेल्या पुऱ्या लाटून घेताना याला अजिबात तेल लावायचं नाही किंवा पिठाचा वापर करायचा नाही, तरीसुद्धा पुऱ्या एकदम परफेक्ट लाटून होतात, अजिबात पोळपाटाला खाली चिटकत नाहीत, तुटत नाहीत. आणि इथे तुम्ही पाहू शकता मध्यम जाडसर अशी मी पुरी लाटून घेतली आहे, जास्त पातळ नाहीये, जास्त जाडसरही नाहीये. आता याच पद्धतीने राहिलेल्या पुऱ्यासुद्धा लाटून घेऊयात आणि ही पुरी आपण तळून घेऊयात. तर पुरी तळून घेण्यासाठी गॅसवर कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर लाटून घेतलेली पुरी तेलामध्ये सोडायची आणि वरच्या बाजूने झाऱ्याने हलकीशी प्रेस करायची, म्हणजे पुरी छान फुलते. आणि इथे तुम्ही पाहू शकता काय परफेक्ट पुरी फुलली आहे, छान टम्म. लगेच पलटी करायची, दुसऱ्या बाजूने सुद्धा हलकीशी सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची. आता ही रव्याची पुरी तळताना आणखी एक टीप लक्षात ठेवा, पुरी सतत अलटीपलटी करायची नाही, नाहीतर रव्याची ही जी पुरी आहे ती सतत अलटीपलटी केल्याने कडक होऊ शकते. त्यामुळे फक्त एक ते दोन वेळा अलटीपलटी करायची आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत पुरी तळून घ्यायची. परफेक्ट अशी पुरी तळली गेली आहे आणि जशी आत्ता फुगलेली आहे ना तशीच अर्धा ते पाऊण तास आहे अशी टम्म फुगलेली राहते. याच पद्धतीने आता आपण राहिलेल्या सर्व पुऱ्यासुद्धा लाटून तळून घेऊयात. फक्त पुरी तळताना गॅसचा फ्लेम कुठेही अजिबात मीडियम किंवा लो करायचा नाही, हाय फ्लेमवरतीच पुरी तळून घ्यायची. आणि एक ना एक पुरी जशी व्हिडिओमध्ये दिसते ना तशीच तुमचीसुद्धा टम्म फुगलेली तयार होईल. तर इथे सर्व पुऱ्या मी अगदी याच पद्धतीने लाटून तळून घेतल्या आहेत. आता हे जे गरम झालेलं तेल आहे यामध्येच आपण वडेसुद्धा तळून घेऊयात. तर या ठिकाणी जसं मी वड्याचं बॅटर तयार केलं तेव्हा सांगितलं होतं, या स्टेपला मी यामध्ये थोडासा खायचा सोडा बेसन पिठाच्या बॅटरमध्ये घातला होता, त्यामध्ये मिक्स करून घेतलाय. त्यानंतर आपण जे बटाट्याच्या मिश्रणाचे गोळे तयार केले होते ते बेसन पिठामध्ये टाकायचे. पिठामध्ये घोळून पिठाचं छान कोटिंग तयार करून घ्यायचं आणि चमच्यानेच वडे तेलामध्ये सोडायचे. त्यानंतर एक अर्धा मिनिटभर तरी वडे अजिबात खालच्या बाजूने हलवायचे नाहीत, एक अर्ध्या मिनिटांनी झाऱ्याने पलटी करायचे. आणि आता मध्यम आचेवर आलटीपलटी करत सर्व बाजूनी वडे छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. मोठ्या आचेवर तळायचे नाहीत, कारण वरून लगेच रंग बदलतो आणि आतून वडे तसेच कच्चे राहतात आणि मऊ पडतात. मंद आचेवरती तळले तर वडे तेलकट होतात, त्यामुळे मध्यम आचेवरतीच तळून घ्यायचे. तर इथे मध्यम आचेवरती हलका सोनेरी रंग येईपर्यंत वडे मी तेलामध्ये तळून घेतले आहेत. आता हे वडे आपण काढून घेऊयात. तुम्ही रंग पाहू शकता काय सुंदर आलाय. आता याच पद्धतीने राहिलेले वडेसुद्धा आपण तळून घेणार आहोत. वडे दिसतानाच असे दिसतायत की छान कुरकुरीत झाले आहेत आणि खायलासुद्धा तेवढेच भन्नाट लागतायत. आता सर्व वडे याच पद्धतीने तळून घेऊयात. आणि इथे आपली स्पेशल अशी veg thali बनवून तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता ही थाळी फक्त एका तासात बनवून तयार होते. मस्त टम्म फुगलेली अशी रव्याची पुरी. तुम्ही पाहू शकता पुरी पूर्णपणे थंड झाली आहे, अजिबात गरम नाहीये.
जरी हाताने बोटाने दाबली तरीसुद्धा ती आतमध्ये बसत नाहीये, एवढी छान टम्म फुगली आहे. सोबतच कोणतेही जादाचे मसाले न वापरता बनवलेला सोया पुलाव ढाबा रेस्टॉरंटच्या चवीला सुद्धा मागे सारेल असे शाही पनीर, सोबतच एकदम मस्त घट्टसर सुमधुर अशी तांदळाची खीर, तीही साखर गूळ न वापरता, वरून छान कुरकुरीत खुसखुशीत आतून सॉफ्ट असे बटाटा वडे आणि अर्धा ते पाऊण तासापर्यंत टम्म फुगलेली राहणारी रव्याची पुरी. आणि ही थाळी जेवढी दिसायला सुंदर दिसतीये तेवढी चवीला सुद्धा अप्रतिम भन्नाट लागते. त्यामुळे एका तासात तयार होणारी, जास्त मेहनत न घेता ही संपूर्ण veg thali तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.